वाजायले
बाय बरं, किती वाजले तर?
साडे अकरा वाजेल, साडेबारा वाजेल.
तुला समजत नाही का?
मला समजत नाही उशीर.
हा,
लक्षात नाही, डोक्यातच नाही आलं.
कधी दाखवणार आहात ते तुझा ड्रेस घेतले?
पोळ्या झाल्यावर दाखवते.
हो का?
हम्म.
मित्रांनो, हिला म्हणलो होतो मी व्हिडिओ काढ, तिने काही व्हिडिओ काढलाच नाही.
तुम्ही कधी म्हणले बापरे?
मी म्हटलं नाही तुला?
हो काय? तुम्ही फोन तरी लावला का मला त्या दिवशी?
हो का?
हो काय? वा वा वा, बसल्या बसल्या धाडच खोटलं गे. काय हुशार.
मी गेलतो आज तुमच्या घरी. तुझी आई म्हणे रोहिणीला काऊन नाही, तुझी आई म्हणे रोहिणीला काऊन नाही आणलं?
तुम्ही एकटे एकटेच जात. हा? कोण नाही आले घरी?
हा, अरे मला काम होतं तिकडं, मग तिकडं तिकडे गेलतो.
कोण नाही आले घरी? बरं.
काय दिलं तुझ्या आईनं मग? मला एक पन्नी दिली बाबा.
होतं सफरचंद होते, रताळू होते दोन, आणि परत काय होतं ते राजगिरीची पट्टी होती, अन प्रसाद होता.
हम्म. हा हा हो का?
हं. आणि ते पुऱ्या होत्या.
हो का?
हं.
येतो का नाही तुझ्या आईचा फोन घेऊन काही?
तेव्हा आला, आता नाही आला. लाव येतो फोन मम्मी तसं काही नाही.
एक कमेंट आली ती त्या विजय भाऊची ह्याच्यात,
काय काय आलं ते?
विजय भाऊच्या ह्याच्यात कमेंट आली ती
हां
की कोमलताईपेक्षा आणि रोहिणीपेक्षा राधिका छान दिसते.
काय? हां,
हा, तुझं मत काय याच्यावर मला सांग?
कोणाला काय माहिती. कमेंट कोणी काही करू, मी काय एवढं घेणार नाही इथं. कोणाला थोडी माहिती कोण कसं आणि कोण कसं.
सगळ्याची परिस्थिती वेगवेगळी राहते ना.
हां, मग असं मला जेव्हा व्हायचं तेव्हा सगळी वस्तू होऊन जाईल, एवढी गोष्ट मला लक्ष.
हा, हो का?
हो, बाकी मी नाही दुसऱ्या कोणाला किती कम्पेअर करायचं तर करा.
हो का? बघ कशी बोलती.
ॲक्च्युली ते श- खेड्यातले आहे, मी शहरातली आहे, अशी गोष्ट आहे ती.
हो का?
हम्म. हो का ना, हो का काय?
कर पटपट पोळी, आता भूक लागली मला. हा,
हो ना,
तर चला मित्रांनो, थोड्या वेळानं भेटतो मी. दाखवणार का मग आता तुझे नवीन ड्रेस दाखवणार?
हो ना. पोळ्या झाल्या, पोळ्या झाल्या दाखवतो ना.
हम्म. जास्त काही बोलत नाही मित्रांनो, कारण की आता ती इजी भावना काही ड्युटी सांगेल नाही त्याची.
हां.
काय करतो आजी?
बसली.
इजी भाऊ ड्युटी काय करतो सांगा तरी व्हिडिओमध्ये माय.
काय करतेस त्याला माहीत बा.
तुम्ही सांगितलं ना भाऊच्या व्हिडिओमध्ये, मग माझ्या व्हिडिओमध्ये सांगा.
नाही, भाऊ चिडत नाही सांग.
सांगितलं ना काल, सांगितलं ना
हं.
का? आजी सांगते का माझ्या व्हिडिओमध्ये? हा
ड्युटी करते आता, कशी कुठं करते आणि काय करते
सरकारी ड्युटीला ना,
त्याच त्याला माहीत.
तुम्हाला नाही माहीत का?
नाही.
तुम्ही तर काल कसं का बोलत होत्या मग?
हं. बोलत
पण आजी कशी बोलत पाहिली का?
हां,
हा
तेच त्याला माहीत. ते म्हणे आजीलाच म्हणलं.
कोण? हा तुम्ही व्हिडिओमध्ये बोलले ना आधी, पाहिला तिने व्हिडिओ आणि काय बोलली त्याच्यात काय लपवायचं?
हं. नाही बाबा.
हा लपून काही भेटणार आहे का?
हं.
मग सांग. जाऊ दे, जास्त काही आम्ही त्याच्यावर चर्चा करणार नाही आता, आणि करून काही उपयोग नाही.
आपल्या त्याच्याून चौकशी नाही का. हा नाही. हां नाही, करू नका.
आहे का? हा सगळे आपापल्या कष्टाने मोठे होत असते,
हो हो, ही गोष्ट खरी आहे.
आहे की नाही?
हो.
आई गॅस बंद करू का?
कर कर
कोणत्या पोळ्या?
ह्या पोळ्या कर ना.
पोळ्या कर लागली याचा म्हणते भाजीचा.
शिजू दे चांगली.
हे बा तिकडून फक्त डायरेक्शन देते. काय का हो काय
शिजू दे म्हणलं चांगली.
इकडं पण माझ्याकडे नुसते डोळे अशी करते
शिजू दे म्हणलं. तुलाच म्हणते बापा.
व्हिडिओमध्ये आणि काही नाही. आमची व्हिडिओ एक दिवस आड असते आई, रोज रोज थोडी आमची व्हिडिओ.
मग येत जाईन ना मी एक दिवस आड. मग एक दिवस आड येत जाईन ना मी.
हो का?
हम्म. मग कशाचं रे बाप्पा जाऊ देते ते मला.
कधी चालली मनीष ताई?
हम्म. याच्यावर राखणच राहावं लागते मला.
कोणावर?
चिमुकल्या ताईवर.
चला मित्रांनो, भेटतो थोड्या वेळाने.
तिला तुम्ही आले, मी तडी आहे, मी घरीच असते.
हो का?
हो का? वा, परत वरतून मलाच म्हणता.
भाजी आण मला.
हो,
या मित्रांनो जेवण करायला.
एवढ्या उशिरा
इकडे दाखव आणि इकडे मोबाईल जाळून टाक पापड.
थोडी जळाला पापड, थोडी जळाला पापड, थोडी जळाला. अरे वा, पापड थोडी जळाला.
किती वाजाले ग?
बारा बारा.
नमस्कार. एक झोप झाली.
मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं होतं रोहिणीसाठी पण.
हम्म. आमचे जेवण झाले.
हा
आमचे जेवण झाले होते ना.
कोण
जेवलो आम्ही लवकरच.
काय भाजी केली तुम्ही?
आणि पिठलं पोळ्या.
मला आवडतं का ती?
पालकाची भाजी केली होती ना.
हो का?
हम्म.
या मित्रांनो जेवण करायला आपण. हा बघ किती वाजले. आज थोडा उशीर झाला, मी जातो आता दुकानात गेलतो,
हम्म.
थोडा उशीर झाला. हे बा काय ग, तुला भात करायला सांगितलं होता ना मी.
काय कशाचा
इकडे कशाचा भात असतो? भात कशाचा असतो?
खिचडी काय?
हा केली काऊन नाही मग?
हा तुझं काय केली ती संपली.
हो का?
हा एक घासच कशी ठेवू?
मग सांगितलं बी नाही तो.
परत म्हणले असती एकच घासच कशी ठेवते घास.
तू काऊन नाही केलं काय मग भात माझ्यासाठी?
खिचडी भात दोन दोन करत जाऊ का रे हो.
तू इथं एक झोप झाली आता.
हो.
प परी गेलती का आज?
शाळेत.
हा राहते
हम्म.
परी रोज जाते, आज नाही.
कधी?
मस्त खेळती.
नाही ग,
जा तू येऊन पाय उद्या चक्कर मार.
तुला जाय म्हणती का?
नाही.
तू थांब म्हणती. म्हणजे केव्हा एक माणूस तिथं गुंतून राहतो.
हम्म. जाऊ नको म्हणती, पोरं अशी मारतात.
हा हा
जाऊ नको आई.
तिथं घसरगुंडी आहे म्हणून तिला तिथं खेळायला मस्त.
हम्म.
मित्रांनो मी सकाळचा व्हिडिओ हिच्यात जोड, ती शाळेत जायच्या टायमाला.
हम्म. हम्म.
बघा तुम्ही किती करामती होत चालली ती.
रडती ती शाळा बंद असली की.
नाही ग, आज बंद होती का?
आजच रडली. लॉक होतं ना, पप्पांनी नेऊन सोडलं तर लॉक होतं, मग ती रडतच तर आली घरी.
हो का? हो का?
बसू द्या मला, बसू द्या.
आणि डब्बा गिब्बा देतात तुम्ही तिला बॉटल गिटल पाण्याची?
ती छोटी बॉटल आहे तिची, तेवढी बंदी पिते. काय करते माहिती का?
अरे डब्याला काय देते तू?
माहिती का? शिरा दिला होता.
तू काय देते तिला? डब्बा देते का काय देते?
डब्बा, प्लेट प्लेट माहिती का?
डब हा
ते माहिती पाणी पेता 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 रामाचं पोरग काय करते माहिती का? तिच्या बाटली ओढून घेते, चुटू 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 पाणी पिऊन घेते.
मग ती म्हणते पाणी कुठे गेलं?
ती ती रडती मग आई आई आई.
हो का? मी सकाळचा व्हिडिओ जोडून मित्रांनो दाखवतो तुम्हाला कशी मस्त सस्ती बा.
हम्म. जिटू गिटू बांधते टिका हाता भाऊ.
हा हम्म.